सगळे म्हणजे सगळे प्रमुख राजकीय पक्षांनी भूमिका घेतलेली आहे की ठाण्यातली प्रभाग रचना ही एका राजकीय पक्षाच्या नेतृत्वाने प्रशासनाला हाताशी धरून केलेली प्रभाग रचना आहे आणि त्याच्यावरती आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे, कारण का ठाणेकरांच्या हिताच्या विरोधात.
सर, संजय शेट्टी देखील या संपूर्ण बैठकीला होते. आपण विश्वास व्यक्त केला, संजय शेट्टींना संपूर्ण ठाणे मान्य.
असं मी संजय शेट्टींना साधा प्रश्न विचारला की येऊर गावाला, येऊर डोंगरावर आहे, कोकणीपाडा म्हणजे टिकुजिनी वाडीचा भाग जोडण्यात आलेला आहे. येऊर आणि टिकुजिनी वाडीवरनं जाणार कसे? चार डोंगर चढून सा म्हणजे त्यांना माहिती आहे कोकणीपाडा कुठे हे पण संजय शेट्टींना माहिती आहे आणि येऊर गाव कुठे आहे ते पण त्यांना माहिती आहे. कसं जाणार? कोलशेत गाव, एक गाव त्याचे दोन तुकडे. कोळीवाडा, ठाण्यातला कोळीवाडा, एक गाव दोन तुकडे. सिद्धार्थनगर मागासवर्गीय वार्ड, त्याच्या मागासवर्गीयांमध्ये दोन तुकडे. म्हणजे मागासवर्गीयांनाही न्याय मिळू नये म्हणून प्रभाग रचना करता तुम्ही.